मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या महत्त्वाच्या घडामोडी सादर. धाराशिव जिल्हा येथील मौजे पाथ्रूड, तालुका भूम येथे अतिवृष्टीमुळे शेतजमिनींचे आणि नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. आज माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी प्रत्यक्ष त्या भागात जाऊन नुकसानीची पाहणी केली आणि शेतकऱ्यांशी संवाद साधला, त्यांच्या व्यथा ऐकल्या, अडचणी समजून घेतल्या. यावेळी माननीय परिवहन मंत्री श्री प्रतापजी सरनाईक आणि आमदार तानाजी सावंत उपस्थित होते. राज्य सरकार सर्व पूरग्रस्तांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. नुकसानीचे तत्काळ पंचनामे करण्यात येतील आणि सर्वतोपरी मदत करण्यात येईल, यासाठी उपमुख्यमंत्री यांनी प्रशासनाला स्पष्ट निर्देश दिले व तसेच शेतकऱ्यांचं दुःख हे आपलं दुःख आहे. यावेळी शासन त्यांच्यासोबत आहे आणि शेवटपर्यंत राहील अशी ग्वाही माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी बाधितांना दिली. यावेळी पूरबाधितांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करून त्यांना धीर दिला. जीवनावश्यक वस्तूचे वाटप मिळाल्यामुळे स्थानिक गावकऱ्यांनी उपमुख्यमंत्री साहेबांचे मनस्वी आभार मानले. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.